नमस्कार, मी सौ सुजाता दिलीप भोईर, भारतीय जनता पार्टी महिला आघाडी शहराध्यक्षा. आज आम्ही नगरपालिकेत आलेलो आहे. वारंवार आम्ही पत्रव्यवहार करत असतो आणि आपले जे असतात अधिकारी लोक तेही आपल्याला सहकार्य करतात, पण आता जे चार पाच दिवस झाले आणि याच्या महिने पाच सहा महिन्यापूर्वी चोरीचे प्रमाण एवढ्या प्रमाणात वाढलेले आहेत शिवगंगा नगरमध्ये, आजूबाजूच्या परिसरामध्ये जी कॉलेज प्लॉटची झोपडपट्टी आहे तिथली पोरं एवढी चोऱ्या करतायत, तर त्यासाठी आम्ही आज आपले सी ओ साहेब नव्हते तर अतिरिक्त सी ओ ॲडिशनल सी ओ साहेबांना आम्ही आज पत्रव्यवहार करून त्यांना आम्ही कंप्लेंट केली का पण पावसाळा असल्या कारणाने झोपडपट्टी उठवता येत नाही म्हणून सप्टेंबरमध्ये ते आपल्याला खाली करून देणार आहेत झोपडपट्टी. आणि रोड लाईटीचे एवढे इश्यूज झाले आहेत का एवढ्या शिवगंगानगर, बारकीपाडे असं मेन रोडच्या सगळ्या आजूबाजूच्या परिसरामध्ये पण रोड लाईटीचे एवढे प्रमा बंद, सगळ्या स्ट्रीट लाईटी बंद आहेत, तर त्यासाठीही आम्ही रोड लाईटची कंप्लेंट केली. अशा अनेक आता पावसाळा आला आहे, ड्रेनेजचे एवढे प्रॉब्लेम आहेत, चेंबर, गटरी वगैरे सगळं वाहत आहेत आणि सोसायट्यांमध्ये पाणी साठत आहे. त्यासाठीही आम्ही जा सुनील जाधव साहेबांना भेटून त्याच्यावर चर्चा करून ॲडिशनल सी ओ साहेबांनी स्वतः सगळ्यांना तिथं बोलून घेतलं, स्ट्रीट लाईटवाल्यांना, ड्रेनेजवाल्यांना, आणि लवकरात लवकर प्रश्न मार्गी लागतील असं त्यांनी आश्वासन दिले. नेहमी त्यांचं सहकार्य लाभतो, यावेळेसही लागेल. आचारसंहिताच्या कारणाने त्यांना कामं करता आली नाही, पण ते आता आपल्याला करून देणार आहेत.